हॅलो फ्रेंड्स, आज आहे आपला तिसरा दिवस बालीमधला आणि आजही छान छान साईट सीन्स आपल्याला पाहायला जायचं आहे. आज सगळे रेडी आहेत, ताई पूर्ण तयार झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत, माझ्यापेक्षा खूप छान दिसत आहेत.
Thank you, thank you.
<laughs> तनू नेहमीप्रमाणे चालू आहे अजून तिचं मेकअपचं. <laughs> तर आता निघालो आहोत छान असा ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर चला बघूयात आज ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ते आणि मग तिथून पुढे आपले साईट सीन्स. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर इथे नाश्त्यामध्ये ना म्हणजे थोडंसं नाही का इंडोनेशियन फूड असल्यामुळे पोट भरत नाही, पण छान आपलं ब्रेड जाम आणि ऑमलेट शिवाय फ्रूट्स वगैरे असतात. तर ते थोडंसं हे केलं की मग जरा छान वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकता यांची ऑमलेटची रेसिपी. यांनी इथे पूर्ण सगळं आधी रेडी करून ठेवलेलं आहे आणि मग ते मसाले वगैरे सगळं एकत्र टाकून, व्हेजिटेबल सगळं टाकून नंतर मग त्याच्यामध्ये अंडीसुद्धा त्यांनी फोडून ठेवलेली आहे. फक्त ते एक हे घ्यायचं आणि मग बघा आता हे ऑमलेट रेडी आणि हा आहे आजचा ब्रेकफास्ट. तर चला ब्रेकफास्ट करूया. चला सुरुवात झाली आहे आजच्या दिवसाची. सगळ्या रेडी आहात का? मागे मागे कोण एकदम?
मागे अर्चना
अर्चना ताई झोपल्या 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 झोपल्या.
राजे जागे व्हा.
नाही.
<laughs> चला तर मग गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढचं बोला.
Breakable gameplay creations.
उंदीर मामा की चिचुंद्री मामी की.
जय जय.
Went to go or uh, we should visit that place actually.
Okay.
Okay.
If after water sport, we go to the Uluwatu.
बाली बघितलं.
बघितली बाली.
कुठे वाळत घातले?
इकडे पाठीमागे
इंडिया दिसला.
इंडिया दिसला.
पटापट उरकायचा, पटापट
हा पटापट, ए
ए,
उरकायचा.
पटापट उरकायचा आपल्याला, म्हणजे ते हे करायचं कवर.
पटापट उरकायचा. ए, हे बघ ना, हे पण किती छान आहे ना.
हा
जे अ, साधं असेल ना तिथे फार तर फार दीड तास खूप झालं.
हा.
ग्रुप फोटो काढा रे, ग्रुप फोटो काढा
हा, ग्रुप फोटो
बस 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 बस.
आणि चला.
काढा आणि चला.
आणि आपण प्लेस प्लेसचं हे घेऊया ना पिक्चर.
आपल्या मोबाईल मध्ये काढा. हा
हा हा आणि एकाने, ऐक ना, एकाने हे
कशाला हे, आपण बघायला आलेलो.
बघायला आले,
घ्या, एकाने ते घ्या, असं हे करा.
बरोबर.
आणि जो फ्री असेल ना त्याला अ, घ्यायला लावा, म्हणजे प्रत्येकाची पण निघतील जर काढायची असेल आणि वेळही वाचेल.
बरोबर. पण नकोच, पटपट पटपट हे करा.
तर हे आहे हंडारा गेट आणि इथे आलो आहोत आपण आता म्हणजे हे पाहण्यासाठी आणि इथे पिक्चर क्लिक करण्यासाठी ही लोक सगळी लाईनमध्ये उभी आहेत. तर जर आपल्याला लाईनमध्ये जर उभं राहावं लागेल लागलंच तर किमान दोन ते तीन तास जातील आपला नंबर येण्यासाठी. आणि जेव्हा जो हा मेन गेट तुम्ही इथे पाहू शकता, जर याच्या मधोमध जाऊन तुम्हाला जर पिक्चर क्लिक करायचा असेल तर तुम्हाला दोन ते तीन तासासाठी थांबावं लागणार आहे. तर आम्ही तर सर्वांनी असं ठरवलं आहे की इथूनच पिक्चर क्लिक करायचं आहे, पुढे नाही जायचं आहे, कारण खूप हे होईल त्याच्यामुळे.
ए, त्यांना साईड द्या ना.
मग इथूनच आम्ही साईडनेच सगळे फोटोज घेणार आहोत आणि मग इथूनच निघणार आहोत. दोन ते तीन तास थांबण्यासाठी वेळ नाही आहे, तर चला पटपट जाऊयात. मग आम्ही हे बाजूनेच असे थोडे काही फोटोज क्लिक केलेत आणि मग मध्ये गेल्यानंतर म्हणजे लाईन होतीच तरी पण आम्ही मग थोडेसे म्हणजे घेण्याचा प्रयत्न केला. पण खूप सुंदर आहे हे हंडारा गेट आणि तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे गेट प्रत्येकाच्या दारात पाहायला मिळेल आणि खूप सुंदर असं हे गेट आहे. तर नक्कीच या बालीला आणि हे हंडारा गेट बघायला अजिबात विसरू नका. यानंतर आम्ही उलुन दानू टेम्पल, तर आम्ही इथे गेलो उलुन दानू आणि हेही खूप सुंदर आहे. ॲक्च्युली म्हणजे वेळ कमी असल्यामुळे आम्हाला खूप पटपट सगळं म्हणजे पाहायला लागलं. त्यामुळे मग आम्ही एका दिवसामध्ये जवळजवळ तीन पॉईंट्स म्हणजे कंप्लीट केलेले आहेत साईट सीन्स. तर आता आपला हा सेकंड आहे. तर आपण आलो आहोत उलुन दानू. तर इथे तुम्ही बघू शकता हा पूर्ण परिसर पूर्ण परिसर फुलापानांनी म्हणजे असं हिरवळीने आणि वेगवेगळी फुलं असं पूर्ण गजबजलेला आहे. आणि आज त्यांचा काहीतरी सण आहे, तर त्यानिमित्ताने बरेचसे म्हणजे तुम्हाला पाहायला मिळतील व्हाईट ड्रेस म्हणजे व्हाईट टॉप, खाली ते लुंगी पूर्ण स्कर्ट टाईप म्हणजे हे केलेली असं म्हणजे स्कर्टच तो वेगळ्या प्रकारचा आणि पूर्ण असं पॅक होऊन आलेले आहेत आणि असे परडी टाईप घेऊन आलेले आहेत. तर तेही तुम्हाला मी पुढे नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि इथे बघू शकता पूर्ण निसर्गरम्य असं हिरवळ आणि छान अशी फुलं आणि म्हणजे पर्यटकसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात आहेत. आणि जास्त करून आपल्याला इकडे कपलच दिसतील कारण हनीमूनसाठी खूप प्रसिद्ध आहेत. तुम्ही इथे बघू शकता असे हे व्हाईट ड्रेस घातलेले आहेत आणि पूर्ण सगळे बसलेले आहेत. त्यांचा आज काहीतरी सण आहे. सहा महिन्यातून एकदा हा कार्यक्रम होतो असा जो आमचा गाडी ड्रायव्हर आहे त्याने सांगितलेला आहे. आणि हा बघू शकता तुम्ही पूर्ण परिसर किती सुंदर दिसतो. इथे आल्यानंतर आपल्याला डोंगर पाहायला मिळाला आणि म्हणजे एकदम हिरवळ अशी नाही का, एकदम म्हणजे हे डोंगरसुद्धा असे आकाशाला म्हणजे पकडायला जात आहेत असं इतके उंच उंच आहेत. खूप छान वाटलं. आणि मंदिरही खूप सुंदर आहेत, खूप म्हणजे खूप छान आहे. आणि यानंतर मग आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. फोटोशूट तो बनता है <laughs> कारण त्याशिवाय ट्रिप पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही, नाही का. तर हे असे वेगवेगळे पिक्चर्स आम्ही घेतलेले आहेत आणि खूप छान छान अजून घेतलेले आहेत. शिवाय व्हिडिओजही बनवलेले आहेत. व्हिडिओज तुम्ही पाहू शकता इन्स्टावर. या
हा व्हिडिओ स्टार्ट कर.
मस्त मस्त. वेगळं काहीतरी.
गर्ल्स, हाय. खाऊ खायची सुरुवात झाली बाय.
मला काय वाईट टाकलंय का?
हिला काय वाळी टाकलाय का?
भुका लागल्या.
नाही.
दिलं का ग?
आ खाऊ खाते खाऊ खाते. आता आपण काय पाहिलं?
खाऊ खाऊ खाऊ. उलू उलू वाटू
उलुन डानू टेम्पल.
उलून नानू टेम्पल.
तर सर्वांना कसं वाटलं?
लय भारी.
आवाजच येत नाही.
खायचं चाललंय.
भारतीताई कसं वाटलं?
टांग टिंग टिंगा, टांग टिंग टिंगा.
फारच छान. टांग टिंग टिंगा कटुंग. खूप छान असं मंदिर आणि आम्ही सगळ्यांनी तिथे बघितलं, खूप छान एन्जॉय केला, विशेष करून भारतीताईंनी. <laughs> तो व्हिडिओ तुम्ही आता पाहिलाच असेल नक्कीच. तर कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि चला आता पुढे निघालो आहोत तन्हा लोट. तर तन्हा लोट टेम्पल पाहायचं आहे आपल्याला, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. चला तन्हा लोट टेम्पल. वाव,
आणि त्यांना चाललं आणि आपल्याला चालणार नाही एवढं कोकणात.
काय सुंदर ना पूर्ण समुद्र,
बरं चला की बघ काय म्हणतात.
तिथं बघितलं का कशी?
काय भारी.
हे छान आहेत ना ड्रेस, पांढरा छान आहे ना.
हा, इथे शॉपिंगसाठी भरपूर असं म्हणजे आहे, खूप काही शॉपिंग करू शकता आणि रिझनेबलही आहे इथल्या म्हणजे <laughs> करन्सीनुसार. तर नंतर आपण शॉपिंग करायचीच आहे, तर चला पुढे जाऊन आपण आता पुढे तन्हा लॉट टेम्पल पाहायला जाऊया.
बरंच लांब जायचंय आपल्याला. अगं त्या येत आहेत ना कोण? अगं पण त्या येत आहेत ना, त्या कुठे थांबल्या?
इकडे जायचंय का आपल्याला? D T W Tanah Lot.
त्या वॉशरूमला गेल्यात.
आणि हा सुंदर समुद्र कसलं भारी दिसतंय ना,
पे करू.
किती सुंदर समुद्राचा आवाज किती सुंदर येतोय, भारी वाटतंय. <laughs> असं वाटतंय मुंबईला चालत.
हे आपल्याला इथे तो करायचा आहे ना ग फोन, तुझा पण करायचा आहे ना.
हो, तो पण करायचा आहे.
इथे ये ना, इकडे ये ये ये.
हा तो पण
पण कसलं भारी ना, इकडे तिकडे कितीही दूर नजर जाऊ दे, समुद्रच
मस्त ना. समुद्र
छान वाटते ना.
समुद्र.
दमल्या दमल्या चालून चालून तरी चालायला नाहीये जास्त. दमलात का?
नाही.
नाही. तन्हा लॉट टेम्पल पाहायला आलं.
ए ह्या चिमण्या बघ कशा वेगळ्या आहेत.
वेगळे चिमण्या नाही येत त्या ते.
चिमण्या नसतील.
आणि जे पाहायला आलोय ते इथे आहे, हे मेन तन्हा लॉट टेम्पल. पूर्ण पाणी आहे, किती सुंदर दिसतंय ना. पाण्याच्या लाटा तर नुसत्या उसळतात, खूप छान आहे.
मस्तच.
नाही, सेमच आहे ना?
ते आलं पाहिजे.
ते मगाशी आपण केलं की नाही, ते सेमच आहे. हे बघ, हा गेट आहे ना, हा गेट आला पाहिजे. त्या गेटचं आपण पुढं गेट.
इथे तुम्हाला म्हणजे एक वेगळाच फील येईल, असं वाटेल की आपण आपल्या इंडियातच आहोत. आणि इथे बघा, जसे की आपल्या इंडियामध्ये म्हणजे नाही का बाहेर असे हे बघा फिरस्ती असतात आणि असं काही म्हणजे वेगवेगळ्या वस्तू विकत असतात. तर इथे तुम्ही बघू शकता खूप लोकं आहेत. हे बघा इथे पुढेही आहेत, या मॅडम आहेत, अजून बरेचसे आहेत आणि खूप छान छान वस्तू आहेत. इकडे चाफ्याची फुलं तुम्हाला इतरत्र सगळीकडे सगळीकडे बघायला मिळेल तुम्हाला, म्हणजे तुम्ही म्हणाल तिकडे बघायला मिळेल. आणि खूप सुंदर असं हे तनाह लॉट टेम्पल आहे. हे टेम्पल आहे मेन. तर इथे आतमध्ये जाऊ देत नव्हते, मग आम्ही बाहेरूनच म्हणजे म्हणजे कुठल्याच मंदिरात जाऊ देत नव्हते. मग इथूनच नमस्कार केला आणि परत मग काय फोटोशूट चालू <laughs> आणि छान छान असे फोटो क्लिक केले आणि हा आजचा दिवस एवढा सुंदर घालवला, खरंच खूप छान वाटलं मंडळी. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीही बालीला कधी येताय तर तेही मला नक्कीच सांगा आणि बाली पाहिल्यानंतर तुम्हाला बाली कसं वाटलं तेही मला नक्की सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.